नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये एक गुड न्यूज आलेली आहे. गुड न्यूज मित्रांनो अशी आहे की पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या अंतिम निवड याद्या कधी लावल्या जातील याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की दोन ते तीन दिवसापासून मित्रांनो या ठिकाणी विविध प्रसारमाध्यमामध्ये आज यादी लागणार, उद्या यादी लागणार अशा स्वरूपाची माहिती या ठिकाणी दिली जात होती. त्यामुळे आता पवित्र पोर्टलवर मित्रांनो एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आहे. यामध्ये नेमक्या निवड याद्या कधी लागणार याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले. याच्यामध्ये काय माहिती दिली ते पाहूयात. तर पहा, पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक भरती व याद्या या संदर्भात अन अनिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टलवरील पहा one and only news bulletin, म्हणजे याच्यावर जी काही माहिती जी देण्यात आली हीच ऑथेंटिक माहिती आहे अशा स्वरूपाची या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक करण्यात आले आहे. कारण की बरेच ठिकाण आज याद्या लागणार, उद्या याद्या लागणार अशा स्वरूपाची माहिती दिली असल्यामुळे या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे संभ्रमात टाकू नये किंवा विद्यार्थ्यांनी कुठल्याही जे की प्रसारमाध्यमे यावर विश्वास ठेवू नये, म्हणजे मीडियावर विश्वास ठेवू नये. यामध्ये फक्त one and only news bulletin हे पवित्र पोर्टलवर स्पेशल अभियोग्यताधारकासाठी निर्माण करत यावरच विश्वास ठेवा अशा स्वरूपाची माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्याच्यानंतर पहा, सतत संभ्रा सतत संभ्रम निर्माण करणे व यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच यांचा धंदा आहे. अशा प्रवृत्तींना दूर करावे, याबाबत योग्य ते ठिकाणी नोंद घेतली जात आहे. पहा पुढील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा पुढील दोन ते तीन दिवसात, म्हणजे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे मित्रांनो सव्वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत पुढे दोन ते तीन दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे प्रयत्न दोन ते तीन दिवसामध्ये प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे अजूनसुद्धा मित्रांनो काम हे प्रगतीपथावर, याबाबत अधिकृत घोषणा पवित्र पोर्टलवर करण्यात येईल. म्हणजे अजून घोषणासुद्धा करण्यात येणार आहे की कधी या ठिकाणी यादी लावली जाणार. तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार ठेवावेत. म्हणजे मित्रांनो लगेच तुमची पडताळणीसुद्धा घेतली जाणार आहे. त्यामुळे जसाही रिझल्ट लागेल तसे मित्रांनो उदाहरणार्थ आज जर रिझल्ट लागला उद्यापासून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जे की डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाऊ शकतं. यामध्ये हेच नमूद करण्यात आलं आहे की तोपर्यंत विद्यार्थ्यांनी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये याद्या मात्र शंभर टक्के लागणार आहेत. तोपर्यंत विद्यार्थ्यांनी आपले जे काही कागदपत्र तयार ठेवायले आहेत किंवा शिक्षक झाल्याच्या नंतर किंवा मुलाखतीला कसे सामोरे जायचे या स्वरूपामध्ये या ठिकाणी म्हणजे जे काही शिक्षक झाल्याच्या नंतरचं नियोजन किंवा त्याच्या अगोदरचं तुमचं निवड यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर तुम्हाला काय करावं लागेल अशा स्वरूपाचं जे काही नियोजन असणार आहे ते तत्पूर्वी तुम्ही करायचं आहे, अशा स्वरूपाची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आता तुमची प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे आणि लवकरच मित्रांनो तुम्हाला भावी शिक्षकांना या ठिकाणी याद्यासुद्धा दिसणार आहेत. म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं की नाही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्येच आता समजणार आहे. येत्या पाच वर्षापासून जी काही तुमची वाट पाहतात ही येत्या दोन ते तीन दिवसामध्ये संपुष्टात येणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही शिक्षक होणार की नाहीत म्हणजे तुमचं भविष्य दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तर आशा करूयात मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्याचं काम या शिक्षक भरतीमध्ये हो, तुमचं स्वप्न साकार हो, तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुमच्यासुद्धा कुटुंबाला एक हातभार लागो आणि तुमच्या आईवडिलाचे स्वप्न साकारून तुमच्यासुद्धा जीवनामध्ये चांगले दिवस येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.